सांगली लोकसभा जागेसाठी काँग्रेस ठाकरेंच्या शिवसेनेचा वाद आणखी पेटणार. विश्वजित कदम यांच्यानंतर काँग्रेसचे अन्य नेतेही आक्रमक. आज दिल्लीला जाणार, काय निर्णय होणार याकडे लक्ष. बच्चू कडू आणि नवनीत राणांमधील वाद दूर करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत वर्षा बंगल्यावर खलबतं. नवनीत राणा उमेदवार असल्यास बंड करणार, बच्चू कडूंचा इशारा. तर चार तारखेनंतर बैठक घेऊन निर्णय घेऊ, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. महाविकास आघाडीतील सहभागाबाबत आज प्रकाश आंबेडकर भूमिका स्पष्ट करणार. तर आंबेडकर ओबीसी मराठा संघटनांना एकत्र घेत तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत. जरांगेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण. ठाकरेंच्या शिवसेनेची आज उमेदवारांची यादी जाहीर होण्याची शक्यता, कुणाला संधी मिळणार याकडे लक्ष. नाशिकच्या जागेवर महायुतीतील तिन्ही पक्षांचा दावा. आज नाशिक संदर्भात चर्चेसाठी अजित पवारांनी पुण्यात बोलावली बैठक. छगन भुजबळ शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता. महायुतीमध्ये साताऱ्याच्या जागेवरून पेच कायम. उदयनराजे भोसलेंना भाजपचे नेते समजावून सांगतील. साताऱ्याच्या जागेसंदर्भात अजित पवारांचं सूचक विधान. तर नाव घोषित होण्यापूर्वी उदयनराजेंचं आज शक्ती प्रदर्शन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मनसेचं मंथन. राज ठाकरेंच्या उपस्थितीत शिवतीर्थावर होणार चर्चा. प्रमुख नेत्यांसह पदाधिकारी उपस्थित असणार. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील उमेदवारांचा उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. नितीन गडकरी, राजू पारवे, रश्मी बर्वे, प्रतिभा धानोरकरांसह नामदेव किरसान दाखल करणार उमेदवारी अर्ज. मुख्यमंत्री सुद्धा राहणार उपस्थित.